जाई काजळ प्रस्तुत मैत्र हे ताल सुरांचे. रसिक हो, संगीत क्षेत्रातला आपला 7 दशकांचा प्रवास उलगडत आहेत ज्येष्ठ ऑर्गन वादक Jayram Potdar मैत्र हे ताल सुरांचे या मालिकेत.
तुम्हाला मला सांगायला खूप आनंद होतो की माझा जो ऑडियन्स होता तो 75% अमराठी होता.
क्या बात है.
म्हणजे मला जे हे होती शल्य होतं की आपलं संगीत नाटक पोचलं पाहिजे, तर ते पोचत त्याच्यात तुम्हाला थोडंसं यश मिळालं.
मध्यवपु घटलत्ता
प्रसारण रविवार दिनांक 30 जून रोजी रात्री 8:30 वाजता आणि पुनःप्रसारण रविवार दिनांक 7 जुलै रोजी सकाळी 10 आणि सायंकाळी 5 वाजता Sahyadri वाहिनीवर. प्रस्तुतकर्ता जाई काजळ. परंपरा 70 वर्षांची.